आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news.
Saoner Pandhurna महामार्गावर भरधाव येणाऱ्या अज्ञात वाहनाने दुचाकीला जबर धडक दिल्याने गंभीर जखमी झालेल्या दुचाकी चालक तरुणाचा घटनास्थळी मृत्यू झाला. ही घटना केळवद, तालुका सावनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खुर्सापार शिवारात शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फरवरीला सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास घडली. आदित्य राजू वडनागरे, वय बावीस वर्षे, राहणार आनंदनगर, नागपूर असे मृत तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार आदित्य हा दुचाकीने एकटाच नागपूरवरून पांढुर्णा, मध्य प्रदेश येथे मामाच्या गावी जात होता. या दरम्यान खुर्सापार शिवारातील आर टी ओ चेकपोस्टजवळ वेगाने आलेल्या अज्ञात वाहनाने त्याच्या दुचाकीला जबर धडक दिली व घटनास्थळाहून अज्ञात वाहन पसार झाले. या भीषण अपघातात दुचाकी चालक आदित्यच्या डोक्याला व चेहऱ्यावर गंभीर मार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. दुचाकी चालवित असताना आदित्यने हेल्मेट घातले असतानाही वाहनाच्या भीषण धडकेत डोक्यातील हेल्मेट निघून बाजूला पडले. त्याचा चेहरा चेंदामेंदा झाला होता. घटनेची माहिती मिळताच केळवद पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सामाजिक कार्यकर्ते हितेश बनसोड यांच्या रुग्णवाहिकेने मृतदेह शवविच्छेदनासाठी सावनेर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आला. या घटनेचा पुढील तपास केळवद पोलीस निरीक्षक अनिल राऊत यांच्या मार्गदर्शनात संदीप नागरे करीत आहे. Adarsh Bharat twenty four news किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.